नमस्कार, मी सुचिता कुलकर्णी BBS news मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. पाहूयात महत्त्वाच्या घडामोडी. नाशिकच्या गोदावरी नदीतील वाढत्या प्रदूषणावर आता यंत्रणांनी गांभीर्याने लक्ष देण्याची वेळ आली आहे. विभागीय आयुक्त डॉ.प्रवीण गेडाम यांनी संबंधित सर्व शासकीय यंत्रणांना स्पष्ट निर्देश दिले आहेत. नदी प्रदूषणमुक्त करण्यासाठी ठोस आणि तातडीच्या उपाययोजना राबवाव्यात. नाशिक येथील गोदावरी प्रदूषणबाबत गठीत समितीची बैठक डॉ. गेडाम यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. या बैठकीला जिल्हाधिकारी जलज शर्मा, महापालिका आयुक्त मनीषा खत्री, नाशिक महानगर विकास प्राधिकरणाचे CEO डॉ. माणिक गुरसळ तसेच विविध शासकीय आणि अशासकीय सदस्य उपस्थित होते. डॉ. गेडाम यांनी स्पष्ट केलं की उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार अतिक्रमण थांबवणं, नदीत सांडपाणी मिसळणं रोखणं आणि पाणवेली काढण्यासाठी यांत्रिक व मानवी उपायांचा विचार करणं आवश्यक आहे. त्यांनी नदीपात्रात कपडे धुणाऱ्या खासगी यंत्रणांवर तातडीने कारवाई करण्याचे आदेश महापालिका आणि पोलीस यंत्रणांना दिले. नाशिक व त्र्यंबकेश्वर येथील मलनिस्सारण प्रकल्प पूर्ण करण्यासाठी आणि औद्योगिक कचरा व्यवस्थापन प्रकल्प तातडीने उभारण्यासाठी कार्यवाही गतीने व्हावी असेही निर्देश त्यांनी यावेळी दिले. शेवटी नदीकिनारी स्वच्छता आणि जनजागृतीसाठी स्वयंसेवी संस्थांच्या मदतीने उपक्रम राबवण्याचं आवाहनही त्यांनी केलं. सर्व यंत्रणांनी एकत्रितपणे काम केल्यास गोदावरी नदी प्रदूषणमुक्त होण्याचा मार्ग नक्कीच मोकळा होईल.
नाशिक महानगरपालिकेत.